हाय, vidya Ranpise चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. झाला का चहा वगैरे सर्वांचा? शुभ संध्याकाळ सर्वांना. काय चाललंय? मुलं बघा, आता थोडासा पाऊस उघडला तर गेलीत खेळायला बाहेर. माझं चाललंय स्वयंपाकाची तयारी. अभ्यास करत होती इतक्या वेळ इथं, अभ्यास झाला जराशी नाही का, म्हटली मम्मी जरा बाहेर फिरून येतो. आणि माझं चाललंय बघा स्वयंपाक करायचं. मी आता स्वयंपाक करायला लागले. किचनमध्ये भात टाकलेला आहे शिजायला आणि जरा पावसामुळे सगळे रॅकवरचे भांडे मी काढून ठेवले. व्हिडिओमध्ये आले सगळे म्हणत असतील काय व्हिडिओमध्ये नाही का रॅक मोकळीच. मी भांडी घासून पोत्यात भरून ठेवले पावसामुळं. आता हे जरा नाही का थोडा पाऊस कमी झाला ना तर मग जरा भांडी जरा रॅक घासून जरा सुकून मग त्याच्यावरती भांडी मांडायची. गावाहून आल्यापासून काही त्याच्यावर भांडी मांडलीच नाहीत मी. जेवणापुरती आपली थोडीशी ठेवते मी, टपामध्येच घासून आणि तेवढेच करते, कारण आता आल्यापासून पाऊसच चालू आहे तर मला काही साफसफाई करायला घराची भेटलीच नाही. थोडीशीच भांडी मी घासून वापरते, पोत्यात बांधून ठेवलेत घासून सर्वे. आणि स्वयंपाकाचं 2-3 पातेले ठेवलेत वरती, कढई तवा वगैरे जेवणापुरती ताटं. आणि आता भात टाकलाय मी शिजायला आणि आता डाळ टाकायची. कुकर लावत नाही कारण आम्ही चौघच आहे, तर कुकरला काय थोडंसंच डाळ करायची असती आणि म्हणजे जास्त डाळ भात वगैरे करायचा असेल दुपारचं तर मग मी टाकते कुकरला, कारण आता फक्त थोडीशी डाळ भात करायचं आहे. त्याच्यामुळे मी बघा पातेल्यातच भात टाकला आहे आणि डाळ पण पातेल्यातच टाकणार आहे. आणि भाजी करायची. मुलं संध्याकाळी चपात्या नाही खात आणि तुमची दाजी पण चपाती कधी खातात कधी नाही, त्यांच्या मूडवर असते. त्याच्यामुळं मग मी मला फक्त एक ज्वारीची भाकर टाकणार, भाजी करायची. आता भाजी काय करायची अजून ठरली नाही, भाजी करणार. तर कसं वाटलं आजचा व्हिडिओ? जर आवडला तर नक्कीच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लाईक पण करा.